श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 12 एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. हनुमानांची पूजा आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये मंगळवार आणि शनिवार करत असतो आणि शनिवार चैत्र पौर्णिमा हनुमान जयंती एकत्र आल्यामुळे हा दिवस जो आहे तर तो अतिशय प्रभावी असा मानला जातो. तुम्हाला सर्वांनाच हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. हनुमान जयंती ही पौराणिक कथांमधील सर्वात आदरणीय देवतांपैकी एक असलेल्या भगवान हनुमंतांच्या जन्माचे प्रतीक मानले गेले आहे. भगवान रामांवरती अटल भक्ती, अलौकिक शक्ती आणि निस्वार्थ सेवेसाठी ओळखले जाणारे हनुमानजींची भारतभर लोक पूजा करत असतात. या दिवशी काही प्रभावी अशी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर त्यातल्या एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला म्हणजेच आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली एक मूठभर वस्तू ठेवायची आहे. हा जो योग आहे तर तो परत आपल्याला वर्षभर नाही मिळणार, त्यामुळे हा उपाय करायला अजिबात विसरू नका. या उपायाने सोन्याचे दिवस सुरू होतील आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, तसेच याबद्दलची संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम हनुमंताय नमः लिहायला विसरू नका किंवा अंजनी पुत्र पवनपुत्र हनुमान की जय लिहायला विसरू नका. तर हनुमंतांच्या काही प्रभावी अशा मंत्रांचं पठणही आपण आवर्जून करायला पाहिजे. त्यामध्ये सर्वात पहिला मंत्र जो आहे तो म्हणजे ओम श्री हनुमंताय नमः, त्यानंतर ओम नमो भगवते हनुमते नमः आणि तिसरा जो मंत्र आहे तो म्हणजे ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्व शत्रू संघ हरणाय सर्व रोगहराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. हा जो मंत्र आहे तर याचा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. श्री हनुमान हे रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहे आणि ब्रह्मचर्य, निष्ठा, नम्रता आणि निर्भयता याचे प्रतीक आहे. त्यांची पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, नकारात्मकता पासून संरक्षण मिळते आणि भक्तीमध्ये नवी शक्ती संचारित होत असते असं देखील मानलं जातं. त्यामुळे त्यांची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण रोज घरामध्ये हनुमान चालिसा का वाचतो? कारण घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारच्या वाईट शक्तीने प्रवेश करू नये, घरातील सर्व वाईट शक्ती या दूर राहाव्यात आणि आपल्या घराला कधीच कोणाची नजर लागू नये यासाठी आपण रोज घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायला पाहिजे. आज देखील तुम्हाला शक्य असेल तर हनुमान चालिसाचं पठण हे हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे त्यांना गुळ फुटाण्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर रुईच्या पानांची माळ जी आहे तर तीसुद्धा आपल्याला त्यांना अर्पण करायची आहे. रुईचे पान हे त्यांना अतिशय प्रिय आहे कारण ते त्यांच्या आईचे प्रतीक आहे. आणि त्याचसोबत जो प्रभावी उपाय आपण उपाय आहे तर तो देखील करा. तर बघा, दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असते. दिव्यामध्ये सकाळ संध्याकाळ आपण दिवा हा आपल्या घरामध्ये प्रज्वलित करत असतो. दिव्यामध्ये काही वस्तू जर आपण टाकल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी हे आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होत असते आणि दिवा हा आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. त्यामुळेच दिव्याचे जे काही उपाय असतात तर ते अतिशय प्रभावी असे मानले जातात. तर हा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे? बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत अनेक अडचणी, अडथळे तुमच्या जीवनामध्ये येत असतील आणि घरामध्ये अनेक प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव तुम्हाला जाणवत असेल, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, शत्रुबाधा हे त्रास तुम्हाला जाणवत असतील तर त्यासाठी तुम्हाला हे जे अतिशय प्रभावी असे उपाय आहेत तर ते करायचे असतात. बघा, तुम्हाला ज्यावेळेस एखादा उपाय तुम्ही करत असता त्यावेळेस त्यावरती तुमची म्हणजे आपली पूर्ण भक्ती, श्रद्धा आणि विश्वास असायला पाहिजे. मग असणे हे खूप गरजेचे आहे, कारण आपण कुठलाही उपाय करत असतो, कुठेही मनामध्ये किंतु परंतु येता कामा नये. अगदी भक्तीने आणि विश्वासाने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्याचे फायदे हे तुम्हाला होतील. या उपायाने तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर कर्जमुक्ती असेल, त्याचबरोबर धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती त्यासुद्धा होतील. म्हणजेच काय तर पैशाच्या ज्या काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या सर्व अडचणी दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला करायचा आहे. आज आहे चैत्र पौर्णिमा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, भगवान विष्णूंनी आपल्यावरती कृपा होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती आहे ती घ्यायची आहे आणि मातीच्या पंतीमध्ये घेत असताना ती व्यवस्थित स्वच्छ असावी, कुठेही तुटलेली फुटलेली अशी अजिबात घ्यायची नाही आहे. मग उपाय करण्यासाठी ज्या कोणत्या वस्तू तुम्ही वापरता तर त्या अगदी स्वच्छ असाव्यात हे नेहमी लक्षात ठेवा. आणि उपाय करण्याअगोदर तो कोणाला सांगायचा नसतो, तो नेहमी गुप्त ठेवण्याचं काम आपल्याला करायचं असतं. नंतरच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटच्या खाली तुम्हाला मुठभर तांदूळ जे आहेत, अखंड अक्षता ज्या असतात तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला म्हणजेच त्या तांदळाच्या मध्ये 1 रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते ठेवायचं आहे. दिव्यामध्ये तुम्हाला चौमुखी हा दिवा तयार करायचा आहे, म्हणजेच चार दिशेला 4 वाती तुम्हाला टाकायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे हे लक्षात ठेवा. या वाती तुम्हाला लाल कलाव्याच्या टाकल्या तर अतिशय उत्तम असेल आणि तुमच्याकडे जर लाल कलावा तर नसेल तर कापसाच्या वाती टाकल्या तरी चालतील. लाल कलाव्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात.
त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये धन येण्याचे मार्गही खुले होत असतात. त्यामुळे शक्यतो करून प्रयत्न करा की लाल कलाव्याची वात तुम्ही टाकत असाल तर मग तुम्ही कापसाची वात टाकू शकता किंवा त्यानंतर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षत अर्पण करायचे आहेत. या दिव्यामध्ये काही वस्तू आता आपल्याला टाकायच्या आहेत. त्यामध्ये 2 लवंगा, 2 वेलची आणि त्याचबरोबर थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे. हा दिवा जो आहे तर तो उचलायचा आहे आणि तुमच्या घरातील ईशान्य कोपरा तुम्हाला बघायचा आहे. ईशान्य कोपरा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तिथे थोडीशी जागा तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि उत्तर दिशेला तोंड करून बसले तरी चालतील. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून माता लक्ष्मीचं स्मरण करून 16 वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्तीच्या संबंधीची ही अतिशय प्रभावी सेवा मानली जाते. हे श्रीसुक्तम तुम्ही म्हटले, आता बघा लक्षात ठेवा, 15 वेळेस तुम्हाला फक्त श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि त्यानंतर 16व्या वेळेस तुम्हाला श्रीसुक्तम आणि त्यांची फलश्रुती म्हणायची आहे. आपण जी सेवा केली आहे त्याचं फळ हे सर्वात शेवटी आपल्याला मिळावं त्यासाठी फलश्रुती म्हटली जाते. फलश्रुती ही शेवटीच म्हणायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दिवा जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. नंतर दिवा थंड झाला की दिव्याच्या खाली जे तांदूळ आणि 1 रुपयाचं नाणं ठेवलं आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि कलावा लाल कलरच्या कपड्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि 1 रुपयाचं नाणं ते बांधायचं आहे आणि त्याची पोटली तयार करून तुम्हाला ती तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. उरलेले जे तांदूळ आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. दिव्यातले सर्व साहित्य जर शिल्लक असेल तर ते निर्मल्यात टाकून द्यायचं आहे. दिवा स्वच्छ करून परत घरामध्ये वापरात घ्यायचा आहे. तर अशा हा खूप प्रभावी असा उपाय फक्त वर्षातून एकदाच हा उपाय केला जातो आणि नक्कीच तुम्ही करून बघा. जर घरामध्ये सुतक किंवा मासिक धर्म सुरू असेल तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार नाही. आणि असा हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर व्हिडिओ तुम्हाला धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती होईल आणि देवी लक्ष्मीची भरभरून कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या या व्हिडिओची समाप्ती करते. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.